जेव्हा मोकळा वेळ असतो त्यावेळेला आपण पालक या नात्याने मुलांना आपण त्यांची कपाटं आवरायला सांगतो. कपाटामध्ये असलेले कपड्यांच्या नीट घड्या करून ठेव, पुस्तकं नीट रचून ठेव, तुझ्या खोलीमधल्या जो पसारा झालेला आहे त्या गोष्टी आवरून ठेव. आपण हे मुलांना सांगून जातो खरं, पण मुलं अजिबात ढिम्म हलत नाहीत. ते त्यांच्या मेंदूपर्यंत पोहोचलेलंच नसतं. थोड्या वेळाने आपण जेव्हा येऊन पाहतो तेव्हा हं, हो, हां, अच्छा एवढंच ते म्हणतात. परत थोड्या वेळानं आलो तरी ते जागेवरचे अजिबात हललेले नसतात. मग आपल्या रागाचा पारा चढतो. मग आपण जोरजोराने ओरडून त्यांना असं सांगतो की हे काम आत्ता आणि याच प्रकारे झालं पाहिजे, आणि आपला आपल्या रागावरचा कंट्रोल सुटतो. हे आपल्या हातात आहे की आता या क्षणी आपण रिॲक्ट व्हायचं आहे का रिस्पॉन्ड व्हायचं आहे, हा आपला चॉईस आहे. कारण असं झाल्यानंतर राग तर येणारच आहे, पण रागावून आणि कंट्रोल करून किंवा आरडाओरडा करून जर काम होत असेल असं आपल्याला वाटत असेल, आणि तसं ते होतं देखील, कारण मग काम स्पीड पकडतं, काम पटापट होतो. आपण प्रत्येक ठिकाणी हा राग, हा कंट्रोल या अशाच पद्धतीने काम झालं पाहिजे असं ज्या वेळेला आपण वागायला लागतो तेव्हा कामं झटझट होतात आणि आपल्याला असं वाटतं की मी रागावतो, माझा धाक आहे म्हणूनच ही कामं पटापट होतात. पण त्याच वेळेला आपलं दुसऱ्या बाजूने खूप नुकसान होत असतं. कसं नुकसान होतं तर घरामध्ये एक प्रकारचं दहशतीचं वातावरण तयार होतं. आपलं आणि मुलाचं नातं जे असतं ते बिनसत जातं. एवढंच कशाला, आपल्या शरीराचं आरोग्यसुद्धा बिघडत जातं, कारण सातत्यपूर्ण रागाने आपलं ब्लड प्रेशर वाढत जातं, आपल्याला विविध प्रकारचे रोग तयार व्हायला लागतात आणि आपल्या मनाला आनंद मिळत नाही. आपल्याला असं वाटतं की ही मुलं स्वतःच्या मनाने का बरं करत नाहीत, आपलं नातं चांगलं का राहत नाही, आपल्या मुलांना स्वतःहून का कळत नाही. म्हणजे गंमत अशी आहे की यामुळे आपण सगळ्या जगावर कंट्रोल करतो. आपल्याला असं वाटतं सुद्धा की आपलं काम होतोय, पण आपला आपल्या रागावर कंट्रोल राहत नाही. आपण मोठ्याने बोलल्यामुळे आपलं काम होतंय असं जेव्हा तुमच्या मेंदूला एक प्रकारचं फीडबॅक मिळत राहतो किंवा एक सवय लागते, त्यामुळे काय होतं की कामं पटापट होतात, कंट्रोल पण राहतो, पण तो फक्त दुसऱ्यांवर, तुमच्यावर कंट्रोल राहत नाही. आणि तुमचं नुकसान काय होतं की तुमचं आणि तुमच्या मुलाचं नातं हे एक प्रकारे कोणीतरी आपल्याला गुलाम मिळालेला आहे आणि आपण त्याच्याकडनं काम करून घेणार आहोत, किंवा फक्त आणि फक्त धाक दपटशा, आदर नाही, धाक राहतो. तेव्हा असं नातं आपल्याला पुढे डेव्हलप करत गेलेलं अजिबात आवडणारं नसतं, हे आपल्यालाही माहीत असतं. आपल्याला असं वाटतं की माझं मुलाचं नातं हे चांगल्या पद्धतीने समृद्ध व्हावं, चांगल्या पद्धतीने पुढे जावं. एवढंच नाही तर घरातलं वातावरणसुद्धा अतिशय मोकळं राहावं, मनमुक्त राहावं, आपल्याला कुठल्याही प्रकारचा मानसिक त्रास होऊ नये रागवल्यामुळे.
आपल्या शरीराबरोबरच आपल्या मनाचं आरोग्यही चांगलं राहावं, आपल्यालाही आनंद मिळावा. पण हे सगळं जर करायचं असेल तर रागवायचं आणि रागावून काम करून घ्यायचं की वेगळा काही पर्याय शोधायचा, हा चॉईस आपला असतो. आता तुम्ही म्हणाल मग एवढं सगळं सांगितलं, चॉईस पण सांगा की काय घेता येईल. लक्षात ठेवा की मुलांना या पद्धतीने कामं करून घेणं आपल्याला अगदी सहज शक्य आहे. पण यापेक्षा वेगळा पर्याय काय आहे, तर तुला मी हा वेळ दिलेला आहे, या वेळेमध्ये हे काम पूर्ण झालं पाहिजे, आपण असं सांगतो. हे नाही ऐकलं तर आपण एक करू शकतो की आपण त्यांच्यासमोर जाऊन मुद्दामच त्यांचं कपाट आवरायला घ्यायचं. कधीकधी त्या गोष्टीचं लाज वाटून मुलं कामाला लागू शकतात. किंवा कधीकधी असंही होऊ शकतं, विशेषतः लहान मुलांच्या बाबतीत, की मी माझं कपाट आवरते, तू तुझं आवर. मोठी असतील तर असं होऊ शकतं की तू आवरतेस तर ते अजिबात लक्ष देणार नाही. अशा वेळेला काय करता येईल, तर जितका त्यांचा पसारा तेवढं होऊ दे. एखादी वस्तू नाही सापडली तरी हरकत नाही. 2 दिवसांनी जेव्हा त्या वस्तू न सापडल्यामुळे होणारा गोंधळ जो आहे त्यावेळेला तुम्ही हे सांगू शकता की मी तेव्हा तुला आठवण दिली होती, तू जर कपाट आवरून ठेवलं असतंस तर तुला नक्की सापडलं असतं. साम दाम दंडभेद, ट्रायल अँड एरर असं हे पालकत्वाचं कायमचं सूत्र आहे. पण त्यातलं मी असं म्हणेन की आपल्याला शिक्षा किंवा अपशब्द किंवा धाक दपटशा हा थोडा कमी करूयात. आपण रिॲक्ट होण्यापेक्षा थोडा रिस्पॉन्ड झालो, थोडा पॉज घेतला तर मला असं वाटतं की ओरडून जी कामं करायची आहेत ती जरा ओरडण्याचं प्रमाण कमी करूयात. कारण होतं काय की तुम्ही ओरडलात की मूल त्याच्यापेक्षा दुप्पट पद्धतीने ओरडायला लागतं आणि असंच काम करायचं असतं, असंच ओरडायचं असतं असाही मुलाला भास होऊ शकतो. आपण आपल्या वागण्यातनं, बोलण्यातनं मुलापर्यंत कुठल्या प्रकारचा मेसेज पोचवतोय ही सुद्धा आपली एक अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे. धन्यवाद.